अवतार असाच ताईंचा कसा काय? तर कसं झालं माहिती आहे का, मी मगाशी म्हणजे उठली लवकर, पण आवरायलाच उशीर केला मी मुद्दाम. पोरीचा अभ्यास महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, सणसूद महत्त्वाचा असला तरी अभ्यास पूर्ण इम्पॉर्टंट आहे माझ्या मुलीचा. त्या दहावीला वगैरे काय गेली नाही ती, असं पण म्हणचाल की एवढी आहे आणि तुम्ही असं कसं काय बोलताय. तर कसं आहे माहिती आहे का, थांबा एकच मिनटं, आले मी, एकाच मिनटात आले, एकाच मिनटात आले बरं का. कारण की ना थोडंसं एकच मिनिट बस, चल तिथे लवकर पटकन. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगते मी आता. हो का, लहान मुलांचं कसं असतं, एकदा डोक्यात लक्षात राहतं, पुढचं सपाट आणि मागचं पाट असं होतं लेकरांचं. तर दिदीचं पण तीच झालंय, मी काय लपवणार नाही माझ्या मुलगी असली म्हणून. तर तिचं काय होतं माहिती आहे का, पुढचं पाठ असलं की मागचं तसंच राहतं. त्याच्यामुळे हो का, आता ही तिचं रिव्हिजन चालू आहे बघा, 8, 9, 10चं. हो का, तिचा अभ्यास बघा आणि तिचं अक्षर बघा. हो का, हे लेकराचं अक्षर. तर ही बघत बघत मला स्वयंपाकाची तयारी बी करायची. आज काय पुरणपोळी नाही करणार, कारण त्या दिवशीच केली आपण. ही दुपारच्याला मला ही करणार आहे, संध्याकाळी करणार आहे पुरी. दीच्या म्हणले पुरी कर नाही तर काय बी कर. हो का, ही पावटा या. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, हो का, बादली भरून धुणं भिजायला टाकले. हो का, आता ही एवढं म्हणजे मला धुणं धुवायचं आहे, कळलं का. ही धुणं धुवून मला पुऱ्या लाटायच्यात, पुऱ्या करायच्या. त्या पुरीसाठी आता आपण काय आहे का, मला नाही एवढं काय माझं नसतं, काही असेल ती खाते मी. मी पावटा हीच खाणार वांग. ही शेवाळ्या आहे, ते खीर करायची दीदीला माझ्या आवडतील. सारखी सारखी मी करत नाही शक्यतो, कधीतरी. ही क्रिसमस काय खिशमिश का टुशमिश असतं ही आहे. ही काजू आहे इथं, एवढा मोठं बदाम आहे इथं, किती माहिती बदाम आहे इथं बघा. आता मस्तपैकी खीर करायची आपल्याला, तुम्हाला दाखवते हा. हे मस्तपैकी काजू आहे इथं, ही आहे बरं काही, ही बी लय बेदाना आहे, पण काय झालं एवढं नको म्हणलं, बस झालं एवढंच. दीच्या म्हणलं तर काय असलं आवडत नाही, पण मी माझ्या पुरीसाठी सगळं टाकते. तुम्हाला आवडो नाही आवडो ते तुमचा प्रश्न. पुरीला खायला घालणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी ती टाकतेच. आणि आता ती म्हणली मम्मा मला स्वीट कॉर्न खायची होती, तिला तुम्हाला सांगते. स्वीट कॉर्न शिजवल्या, डोळा आपला आहे तसाच आहे. आता हे शिजलं का नाही शिजलं बघू, आता दिदीला देते. तर आज पंचमीच्या मुहूर्तावर मला ड्रेस आला ऑनलाईन मी मागवलेला, मला खूप आनंद झाला, इतका छान दिसतोय परीगत ड्रेस, लय भारी दिसतोय. बघा स्वीट कॉर्न दीदीलाच देते मी, काय आताच नाही खाणार, कारण मला काम लय आहे, खायला वेळ नाही मला बाया, काम महत्वाचं आहे, मग खायचं नाही. वारा असं भूताला सुटलंय, काय बोलूच नका, लय वारं सुटलंय बघा.
या खायला. आपला डोळा बरा आहे बघा, म्हणजे नाही का डोळ्याला त्रास होत होता माझ्या, हाय थोडासा बराच आहे म्हणायचं. इकडून बघा कसं इन्फेक्शन झालं डोळ्याला, दिसतंय का तुम्हाला? हां, ती बोंबील फिंबील लावलेला डोळ्याला, ती लई बेकार झाला डोळा. आज सुट्टी दिदीला तरी बी उशीर लागलाय बघा. अगं बाया जोरात चमकलं गे माय हो. ये मग काय खायचं गप शिजवलंय मग ते असलं बाई सुटकोन आहे का आता पोरगी किती आगाव आहे मग म्हणायची.
असलं सुट्टी करून. मम्मी, मिठाचं पाहिजे.
मीठच आहे त्यात दिदी, वैताग देऊ नका, केलंय मी आता.
काढून काढून.
हा दिदी काढूनच थांब जरा, येड्यागत करते पोरगी, अशीच करते बघा. आता हुशार म्हणते मिठाचं आहे काही, किती माझ्या डोक्याला त्रास आहे का नाही मग सांगा बरं तुम्ही. दिदी वडणी आणते का तिथली माझी
मग मम्मी.
व्हाईट कलरची वडणी आणा बाळा जा, आणि चाकू पण आण तिचा आहे तेवढा प्लीज. सांडू काय नको तिथलं. आता मी धुणं धुणार आहे, पटापटाच धुणं धुणार आहे आणि बाकीचं कामं करणार आहे बघा. तर याला येऊ फटाफट फटाफट फटाफट. हे बघा गावाकडचा पावटा त्या दिवशी आणलेला, कारले तशीच पडल्यात. हे मला म्हणले संध्याकाळी कारले कर. आता फोटो बायका ह्या सगळ्या मैत्रिणी हे येणार, फोटो काढायचं का काय करायचं. आणखी दिदे पटकिनी तुम्हाला मी ड्रेस पण दाखवला असता घालून, पण मगाशीच घातला, खूप सुंदर दिसतोय. अगं वडणी आण ना माझी बाळा,
आणते.
मग तुम्हाला दाखवते. तर बघा.
हा.
थांबा तुम्हाला दाखवतो का कशी वांगी अजून ताजी टवटवीत आहेत का नाही. हा काही पावटा दर नाही बस खाली इकडं तुला देते सोलून. हे बघा.
मम्मी.
हो गो बाय, फुकून चारते थांब. फक्त मला सांग कसं लागतंय, तू काय करू नको आणि काय नको.
मी तुझी मदत करणार आहे.
पावटा सोलाय, अभ्यास सोडून बाळा मदत करायला येतंय माझं बाळा.
अगं राहू दे.
कसं झालं? छान लागतंय का?
हम्म.
मीच खाते आता, थांबा.
पाणी हाय ह्याच्यात. हाय का नाही?
हॅलो
थोडस पाणी आहे वर.
हॅलो. हा
पावटा.
ह्याला म्हणतात पावटा आमच्या इकडं. कसा आहे पावटा मग, आहे का नाही चांगला? आता ह्यो पावटा आता पुरीला व्हायचं, ह्याचं मक्याचं दाणं देते काढून बघा. मेहंदी काढली, पंचमीची मेहंदी.
हो का?
तिला बी काढली, मला बी काढली.
ही मिसने काढली.
पाठीमागची साईड दाखव. हो का?
ही मम्मीने काढली.
मिसनी.
तिच्या मिसनी काढली.
ही मम्मीनी.
मी तसलं ते छापच आणलेलं बरं का शक्यतो. शक्यतो छापच आणलेलं मी. मला माझ्या हातावर बी काढली. आता ते काय रंगलेच नाही, लावूया.
ही पण काय?
हे मीच काढली बघा. ह्या बांगड्या घेतल्यात माझ्या नवऱ्याने.
कसल्या भारी आहेत. दोन घेतल्यात की बी.
2 डझन दुसऱ्या बी घेतल्यात बघा. तुळशीच्या चुडा असतो तो एक घेतलाय त्यांनी मला. कसला चुडा हो का.
ही कसलं भारी आहे.
अव लईच वैतागलाय व जीव. हो का, हो का, हो का, हाय का.
आयमध्ये फोडे.
लई दुखतोय डोळा, काय करायचं? माझ्याच नशिबात सगळं असतंय तर काय करायचं हो का.
मम्मा गेल की तू खुश होईल ग ही डोळे.
हो का, हो का. असं झालंय. अव ती बरं आहे बाया, असं होण्यापेक्षा ती असं बरं आहे. हे निघलं म्हणजे काय मला वाटणार नाही बघा.
बरं वाट.
काय म्हणते दिदे मग, कसं वाटतंय तुला कणीस खायला?
छान.
छान वाटतंय ना? डोळ्याचं कसं आहे माहिती आहे का, माणसाच्या अख्खे इंद्रिय जे आहेत ना ते खूप इम्पॉर्टंट आहे बघा. त्याला कसं जपायचं कसं नाही फक्त माणसांच्या हातात असतं.
मम्मा गार झालंय ना?
हा झालंय, खा बाळा तुझ्या हाताने आता धर आपण.
ना ना.
का की बाळा मी काय काय करू सांगा बरं आता तुम्हीच. हिला चारावं लागतंय, स्वयंपाक करावं लागतंय. आमच्या दोघींचा स्वयंपाक आहे म्हणा, कुठं कुणा 10-12 माणसं आहे ती घरात. एकटीच पोरगी आहे आणि मी.
माझा अभ्यास झाला नाही. त्यांना
अवयव खूप इम्पॉर्टंट आहे माणसाचे आहे शरीरातले हो का. ही बघा कसं झालंय आतनं, अशी एवढी कणी आली. म्हणजे मला एक बोलायचंय की आपल्याला एवढंसं जरी लागलं तरी सहन होत नाही, हे मला म्हणायचंय. कसं काय मग माणसाचं आयुष्य कसं काय, एवढंसं लागलं तरी सहन होत नाही आपल्याला. हा आता कणीनीच बघा मला किती आंबावलंय, काय तुम्हाला सांगायचं. आणि आमच्या बारामतीत त्या दिवशी ऍक्सिडेंट झाला रविवारी, इतकं वातावरण शांत होतं ना, काय सांगायचं तुम्हाला.
रविवारी
आता स्पीड ब्रेकरचं प्रमाण त्यांनी म्हणजे दिलंय टाकून स्पीड ब्रेकर, डेंजर ऍक्सिडेंट झाला.
पण
जाग्यावर अख्खं कुटुंब म्हणजे 4 जण त्यातली गेली, 2 मुली, त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा. खूप वाईट दुःख घटना घडली, वाईट वाटलं मला तर. रोज रात्रीची झोपच लागली नाही. आणि आम्ही दूध आणाय त्याच रोडने जातो बघा, तर दूध आणाय पण आम्ही तिकडूनच जातो. तर दिच्या पण रात्री म्हणलं चला बाय लवकर लवकर दूध घेऊन यावं. तर तिथं कामच चालू होतं रोडवरती बरं का, एकदम शांत सुन्नाट वातावरण झालेलं होतं. आता माझा ससा कसा खातोय बघा, पाणी पडतंय बाब्या हे असं ताडगीजवळ. राहू दे बाळाले, खाली वाकू नको खाऊ माय माझे, नीट खाऊ गं माझं पिल्या. माझ्या चिचुंद्र्याला मी मगाशी लय मारलं माझं बाळ बया. सॉरी मम्मी. हा मी हिला प्रेमाने मम्मा म्हणते बरं का.
कधी कधी मम्मा म्हणते, माझी मम्मा आहे लाडबाई, माझी लाडबाई लाडबाई. खोटं नाही सांगत मी, दणक बी तेवढं तिथे, लाड बी तसंच करते का ना बाबडे. तिला येतच, तिला रट खाल्लं का नाही तिला सगळं येतच. आता सगळीकडे बघा गाबिनी लावली ती पंचमीची, पतंगीची माणसं ना नरडी फिरडी कापायची काही पतंग्यान मांजा.
स्कूलमध्ये बी पतंग उडवत होते.
लईच वैताग असतोय बघा. ही आता पावटा बघू कसा होतोय कसा नाही. खीर केल्यावर पण तुम्हाला मी दाखवते बरं का. खीर ज्यावेळेस माझी होईल ना त्यावेळेस पण मी दाखवते तुम्हाला. आता ही पावटा, ही गवार शेंग पण खुडणार आहे वाईच मला. काय करायचं का, त्या दिवशी आपण गवार नव्हती आणली. मी झाडू मारलाय तरी बी घाण आहे बरं का. किती वेळा झाडू मारला तरी खंडीभर घाण, गॅलरी उघडी असल्यामुळं सगळे, त्याच्यामुळे जाऊ द्या. काही गवार आहे तर गवार बघा कशी ताजी खटखटीतच आहे का नाही अजून.
गवार.
त्यातली वाईच काय काय आहे ती ठेवायची आणि काय काय तशी ठेवायची. वांगे बघा जवळ ना बघा, वांगे बघा कसली ताजी ताजी खटखटीत आहे ती वांगी, आहे का नाही?
काय का नाही खायला.
कसं आहे, खायला यावंच लागतंय वांग. कसं बी करून मी चांगलं चुंगलं करूनच घालत असते तुम्हाला आले तरी आमच्या घरी.
सगळ्यांनी यायचं खायला.
खायला यावंच लागतंय बघा. शाकाहारी माणूस आहे आपण, शाकाहारी. महिनाभर शाकाहारी, तिथनं पुढं गणपती बसलं तरी शाकाहारी तेवढ्या पुरतं आहे करायची ते. माझ्या लेकीला हसाई येते. हा का, कसं आहे मक्याचं कणीस दाणेदार, 12 रुपयाला एक आहे बघा. मॉलमधनं आणलंय त्या दिवशी, आहे का नाही तिथे? ती बी माझं पिलू म्हणलं, मम्मा मला घे मक्याचं कणीस. बर म्हणलं चल, घेतलं. दोन कणसं घेतली मक्याची मस्त पैकी खायला माझ्या बाबड्याला.
पाणी हवे थोडं.
पाणी गोतोय थोडं. माय मला हात धुवून पाणी आणि प्यायला पाहिजे बाहेर. लय ग तहान लागली मम्माला. आणती का घराने? मला तुम्हाला खोटं ना सांगते, गवार शेंग ना मला लय आवडते बघा. काय बी म्हणा, ही गवार शेंग ना लईच आवडते बघा. शेपूची भाजी तर अशी चवदार होती. मी आता ह्यांना सुट्टी जर असली ना शनिवारी शुक्रवारी तर मी नेत असते मंडईला तिकडंच. लय स्वस्त अहो, कुठं नाही म्हणून का सांगायचं, एवढी स्वस्त मंडई कुठंच नसती. हां, भाज्या बिज्या आमच्या बारामती स्वस्त आहे त्या बरं का, तसं म्हणाय गेलं तर. अहो पाणी हवे का? हो का, कसं आहे, आहे का नाही चांगलं? तर काय म्हणताय सगळी, बोला पटापटा या लाईव्हवर. आता पुरीला बी आंघोळ पांघोळ घालते, टकाटक करते. मी पहिल्यांदा काय करणार आहे, पीठ बीट मळून घेणार, सगळं करून घेणार आहे, मग बाकीच्या गोष्टी करणार आहे. ॲब्रो बी नाही का तर डोळा दुखतो मी, ॲब्रो नाही आणि काही नाही.
मम्मीला.
हो का, कसं झालं हे आपलं कोणाला होऊ नाही व असलं लय बेकार होतंय. काल मेहंदीवाली आलती भाभी आमच्या इथलीच, तर मला म्हणली, क्या हुआ भाभी? म्हणलं कुछ नहीं, रांजणवाडी आई है बाबा बहुत. काय म्हणली बाया ती, <laughs> काय म्हणली का बहुत, काय म्हणली कुणास ठाऊक बाया ती शब्द वापरला.
बहुत
काय म्हणजे लक्षात नाही शब्द. बहुत बुरा होता है वो, दर्द बहुत करता है. म्हणलं दर्द नाही, डोळ्यात म्हणलं सगळा सालाटलाय हो का, भाजल्यावानी झालाय अखा डोळा हो का.
सगळीच त्या पप्पाने मारलं.
बोंबील थापून, बोंबील बी नव्हता माझ्याकडं, माझ्या मैत्रीण आहे तिने दिला मला दोन चार बोंबलाची ती, तेव्हा ती उघडून लावला तेव्हा हो का कसं झालंय. हीच असं इथं येत होतं, ही फुगायचं रोजचं झोपत उठलं की ही आणि डोळा अक्का चिपडायचा.
झोप झोप.
आई शपथ, कुठनं बाया म्हणलं सुचली बुद्या, थोडक्यात थोडकं असलं तर. आता म्हणलं इथनं पुढं बोंबलं आणून ठेवलं ना, मी काय करते माहिती आहे का, कापून म्हणजे करून खाते. तिथे काय करू नको, खाकी कणीस ती.
नको.
तर मी म्हणजे लगेच पटकीने करून ठेवती, कारण मला ते किडं फिडं असलं तर अजिबात बाया मला आवडत नाही. किती दिवस झालं सुकट बी नाही आणि बोंबील बी नाही मी भरून ठेवत.
फ्रीजमध्ये ठेवू.
तेवढ्यातली तेवढ्यात आणायचं आणि तसंच खायचं.
भीम बोले लखेले, भीम बोले लखेले आडे.
ते भरून ठेवणं कुजूस्तवर आपल्याला नाही जमत. काय असेल ते थोडकंच आणायचं आणि खाऊन बस. काय म्हणते दिदे? दीदी बघा आमची कशी बोलती बघा.
गाणे बोलती.
आ ती खारी कणीस चल.
भीमाची. नको पाय.
दिदे, हिला ना इंजेक्शन देणार आहे मी बघा मांडीतलं, 5 वर्षाचं अजून काय नाही दिलं. तिच्या मांडीत इंजेक्शन देणार आहे मी, तेव्हा तिला बघा तिची मजा सुचल, तिला खायचं प्यायचं कसं काय कळतंय मग. अव खोटं नाही सांगत मी.
मला चालायचं ना नाही.
आई येऊ ना येऊ, आई ना इतकी म्हणजे काय तुम्हाला बोलून, म्हणजे ज्यावेळेस स्वतः आई होती का नाही त्याच वेळेस एका स्त्रीला आई पण कळतं, तर वर काही कळत नाही. आपल्या काय करते असं म्हणतो आपण, ती चुकीचं आहे बरं का लय.
मम्मीला मम्मीला लागलं तर. मम्मा मम्मा, ऐक ना, मी तुला काय लागलं का ना बॉटल मी फुकते का नाही?
आईला दोष देणं लय चुकीचं आहे. काय उपयोगाचं नाही तसलं काय.
ती बस.
मी बी माझ्या आईला अजून बी भांडती, अजून बी काय काय बोलती, खरं ती सांगती.
हो हो.
पण ना जेव्हा माझी पोरगी मला त्रास देते ना तेव्हा मला सगळंच आठवतं अहो.
आई मला काय बी बोलती.
तेवढ्या पुरतच, नंतर नाही काय आठवत, तेवढ्या पुरतंच आठवतं. पण आई होणं खूप मुश्किल काम आहे बाबा, एवढं मला कळलं.
तू का बा?
माझ्या आईने चार चार पोरं कशी सांभाळली तिचं तिलाच माहीत बया.
तू मम्मा, तुला पण किती
मला एक सांभाळायचं जेव्हा येते. थांब दीदी, बोलती ना मी फोनवर, तू तरी बोल नाही तर मी तरी बोलती.
तू किती वर्षाची होती लहानपणी?
15.
15 नाही.
मग खा नाही, फालतूच बडबड लागती. मोठ्या माणसांच्या मध्ये मध्ये बोलाय तसला चोंबडापणा मला नाही कधी लहानपणापासून जमला. ही लय लय बोलायला लागली, हिचं थोबाड सडकणार आहे मी असं. मधी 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 बोलायचं. मी अजून मी माझ्या आईला बोलते का नाही, चुकीचं आहे माझं, पण शेवटी ती माझी आई आहे, मी आईलाच बोलणार, दुसरं कोणाला बोलणार. बघू मी आईला बोलीन, चुलतीला ह्यांना कोणाला बोलल्यावर किती राग येईल. जशी माझी आई सहन करत तसं कोण करणार आहे का सांगा. तसंच असतं सगळीकडं. आणि अशी झप्पी दिली का नाही माझ्या लेकराने, माझं मन इतकं बागाळतं का नाही तिला बी माहिती लय आगाव आहे ती. माझा हिरा आहे, हिरा आहे ना माझी सोन पापडे आहे माझी.
काय तुम्हाला सांगायचं.
लहानपणी मला छोटा हात होता.
अजून बी छोटाच आहे बबडे. दिदी जलमलेल ना, तो क्षण आमच्या आयुष्यात खूप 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 महत्वाचा होता.
किती छोटा, मोठा आहे.
म्हणजे नाही का, आता आमचं ज्यावेळेस दुसरं बाळ होईल का नाही, तेव्हा ती पण खूप आमच्या आयुष्यात महत्वाचं असणार आहे, दिदीगतच.
थोडासा. एवढं छोट छोट असतं बा इथं. आणि हे त्याच्यासोबत.
एका आई म्हणजे मला काय म्हणायचंय, किती बापाने हे करू द्या, पण आईने किती हाणू द्या, एक जरी धक्का हाणला का नाही, रडायला लगेच येतं. आणि तिचा हात लागत नाही. ती असं स्वतः म्हणजे आता मी दीदीला मारलं म्हणून मला वाईट वाटतंय बरं का, पण तिला आलं पाहिजे सगळ्या गोष्टी, हेच माझं म्हणणं आहे, बाकी काय नाहीये. जाऊ द्या, मरू द्या. मला तिला कधी बी मारलं ना रडायचं, पण मारणं खूप महत्वाचं असं वाटतं मला कधी कधी. किती तिला सांगा, ती तशीच येडागत करते. आता एवढं खायला गेलंय तरी तसंच नको नको, कुठली गोष्ट ती हो म्हणत नाही हो. किती खायला द्या, रोजचं स्कूलला जाताना पण रडती. आता मी गारा नका सांगते हे तुम्हाला असं वाटत असेल, पण शेअर करते हो तुमच्याबरोबर मनातल्या गोष्टी माझ्या, नाही का. असं वाटतं थोडंसं कुठंतरी की कोणाला बोललं पाहिजे. आता मैत्रिणीपाशी बोललं तरी मैत्रिणी कशा असतात, चांगल्या मस्तपैकी हसून, हा बाई दुःखात सामील होऊन आणि परत दुसरीकडे जाऊन सांगतात, ती नाही मला पटत तसलं. माझं काय रियालिटी आहे ती सगळी स्वतःच्या समोरच आहे. मी कधी ह्याचं त्याला आणि त्याचं त्याला अजूनपर्यंत केलं पण नाही आणि कधी करणार पण नाही.
बघा, मम्मीने मला किती शिकवलं.
त्या का तिची भई बघा.
ते तर
आणि हा, सर्वांना पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हॅपी नागपंचमी सर्वांना.
मी सर्वांना.
आता आमची अजून व्हायची बरं का आवरून. कसं आहे माहितीये का, रोजचं उठावं लागतं लवकर. मग एक दिवस तरी असं वाटतं ना थोडंसं उशिरा उठावं, जीवाला बरं वाटतं थोडंसं वाईस कुठं तरी, नाही का. रोजच आहे आपलं उठायचं, करायचं, खायचं, एक दिवस निवांत. आता हिचे पप्पा घरी असते ना, खोटं सांगत नाही, माझा स्वयंपाक नाही मारता झाला असता, पण या पप्पांना सुट्टी नाही.
सगळं पटापटा झाला असतं मम्मीचा स्वयंपाक.
हा मग जाऊ दे म्हणलं आता, दिदा दिदा काय खाणार आहे. असं खीर केली तिला, पुरी केल्या. पुऱ्या नाही खाणार, नुसती खीर खाते ती, तिला खीर लय आवडती.
खीर लय आवडते मला.
आता तसं म्हटलं तरी ती तोंडात घास निघतो तिला, लय आगाव आहे कुत्री, खाणार नाही, लय आहे वक्ती. पण मी वय मारून हाणूनच खायला घालते.
हो.
हा.
खरं.
चला आता व्हिडिओ लयच लांबड होत चाललेला आहे. मग सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
एकच चाललंय. सगळ्यांना नामपंजी हॅपी हार्दिक शुभेच्छा.
बोलायचं येते का? बोलायचं येते का माझ्या गोटोळ्याला? या किती बोलतय तोतल. तोतरा पोपट आहे, तोतरा तोतरा पोपट आहे माझा तोतरा. मला वाईट काय झालं की पळू पळू येतं ही माझं नंडुड, पळू पळू येतं. मग मला काय झालं, लच पाणी ठेवतं मला आणि मग जात स्कूलला. कसं का व्हायना रडत खडत. तिची टीचर तर वैतागली. आता तिची टीचर काय करणार आहे, तिला दाखला आता देणार आहे आणि जावा दुसऱ्या शाळेत म्हणणार आहे. मग तिला दुसऱ्या शाळेत नाही, हॉस्टेलवर टाकायची.
मम्मी का करते का असं?
हा तरच असतं बबडे.
असं का करते?
चला मग लई व्हिडिओ लांबड होत चाललाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय मध्ये बाय Bye.
Bye bye.
काय?